रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था गुहागर केंद्राच्या वतीनं आबलोली येथे बैठक. गुहागर तालुक्यातील आबलोली येथील गुहागर तालुका कुणबी नागरी पतसंस्था मर्यादित आबलोली या पतसंस्थेच्या प्रधान कार्यालयातील सभागृहात जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र विभाग रत्नागिरी गुहागर केंद्राच्या वतीनं सचिव केदार चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक उत्साहात संपन्न झाली.
यावेळी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे विविध उपक्रम व त्या उपक्रमाची माहिती आणि येणाऱ्या काळात उपक्रमाचे नियोजन या संदर्भात तसेच जिल्हा परिषद गटातील पूर्व प्राथमिक शाळा, हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व मोफत वह्या वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. या कार्यक्रमाचं पूर्वनियोजन करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. यावेळी जिल्हा परिषद गटवाईज नियोजन करण्यात आले व दिवाळी सुट्टीनंतर शाळा सुरू झाल्यावर शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचे निश्चित करण्यात आले. यावेळी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था सचिव केदार चव्हाण, गुहागरचे सदस्य अनंत डिंगणकर, ओमकार तिवरेकर, तुकाराम निवाते, यशवंत पागडे, प्रमेय आर्यमाने, संदेश कदम, अनिकेत पागडे आबलोली, विशाल गोताड, संदीप भरणकर आवरे, रमेश देसाई कुडली, शंकर दो जोशी शंकर जोशी निवणे आदी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.